शिरपूर पोलिसांची मोठी कारवाई, बनावट नोटा प्रकरणी चौघांना अटक, पाच लाख सेहेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त. शिरपूर शहर पोलिसांनी बनावट भारतीय चलनाच्या नोटांसह चार आरोपींना अटक करून मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी तब्बल आठशे तेवीस बनावट नोटा, मोबाईल, बॅग आणि मोटारसायकलसह एकूण पाच लाख सेहेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. शिरपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक गस्त घालीत असताना खालचे गाव बौद्धवाडा येथे तीन इसम संशयास्पद हालचाली करताना दिसले. ते बजाज पल्सर मोटारसायकलवर फिरत होते. त्यातील एकाने पाठीवर मोठी बॅग घेतली होती. पोलीस पथकाने त्यांना थांबवून चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे अधिक तपासणीसाठी त्यांना पोलीस स्टेशनला आणण्यात आले. पोलिसांनी पंचासमक्ष संशयितांची झडती घेतली असता त्यांच्या बॅगेतून आणि अंगझडतीतून भारतीय चलनाच्या हुबेहूब दिसणाऱ्या आठशे तेवीस बनावट नोटा, विवो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल आणि मोटारसायकल जप्त करण्यात आली. पुंडलिक उर्फ समाधान नथा पदमोर, पिरन सुभाष मोरे, रंगमल रतिलाल जाधव तसेच तपासादरम्यान आरोपींनी गौरव सुखदेव ठोंबरे, राहणार चांदवड, जिल्हा नाशिक याने बनावट नोटा पुरवल्याची माहिती दिली. पोलिसांनी तातडीने कारवाई करत त्यालाही अटक केली. सदर प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल विनोद आखडमल यांनी फिर्याद दाखल केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील करीत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
अ, शिरपूर पोलीस स्टेशन येथे दोन दिवसापूर्वी आपल्याला एक सागर नाव असं लिहिलेली एक बाईक संशयितरित्या आढळली होती. त्याच्यामध्ये तीन इसम होते. त्यांना आपण चेक केला असता त्यांच्याकडे एकूण चार लाख अकरा हजार एवढे बनावटी नोटा आपण जप्त केलेले आहेत आणि एकूण साडेपाच लाखाच्या आसपास ऐवज त्याच्यामध्ये मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये तीन प्रायमाफेसी आरोपी आहेत, त्यांना देखील आपण अटक केलेली आहे आणि साधारणतः हा माल गुजरातमधून आलेला आहे असं सध्या तरी आपल्याला निदर्शनास येत आहे. त्याच्यामध्ये टीम योग्य ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. याच्यापुढे तपास चालू आहे.